जनावरांच्या पोषणासाठी पाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. जनावराला वाढीच्या प्रत्येक टप्प्यावर भरपूर पाणी लागतं. दूध देणाऱ्या जनावरांना तर जास्त पाण्याची गरज असते, कारण दुधामध्ये 84 ते 88% पाणी असतं. रवंथ करणाऱ्या जनावरांच्या लाळेमध्ये टायलिन हे विकर नसतं, म्हणून अन्नपदार्थांचं पचन हे कोटीपोटामध्ये सूक्ष्मजीवांच्या मदतीनं किण्वन प्रक्रियेनं केलं जातं. त्यासाठी मोठ्या प्रमाणावर लाळेचा स्राव होणं गरजेचं आहे. अन्नपदार्थांचं किण्वन, पचन आणि शोषण सुरळीत होण्यासाठी पाण्याची खूप आवश्यकता असते. अन्न पचनासाठी, टाकाऊ पदार्थांचं उत्सर्जन होण्यासाठी, शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी पाण्याची गरज असते. त्यामुळे जनावरांना दिल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. पाण्याच्या गुणवत्तेनुसार जनावरांच्या आरोग्यावर काय परिणाम होतात याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. जनावरांना पाणी जर पुरेशा प्रमाणात मिळत नसेल तर जनावरांचं आहार घेण्याचं प्रमाण कमी होतं आणि दूध उत्पादनात घट येते. जनावरांना बद्धकोष्ठता, अशक्तपणा येतो आणि लघवीत युरियाचं प्रमाण वाढतं. एका दुभत्या प्रौढ म्हशीला साधारणपणे दिवसभरात 60 ते 65 लिटर पाणी लागतं, तर दुभत्या प्रौढ गाईला एका दिवसाला 40 ते 45 लिटर पाणी फक्त पिण्यासाठी आवश्यक असतं. दुभत्या जनावरांना 1 लिटर दूध देण्यासाठी साधारणपणे 3 ते 5 लिटर पाणी लागतं. ताप किंवा अतिसार होत असल्यास किंवा हवामान खूप गरम असल्यास जनावरांना जास्तीच्या पाण्याची गरज असते. पाणी खूप गरम किंवा थंड नसेल तर जनावरे जास्त प्रमाणात पाणी पितात. एका अनुमानानुसार जेव्हा पाण्याचं तापमान हे 25 अंश सेल्सिअस एवढं असतं तेव्हा जनावरे जास्त पाणी पितात. अशुद्ध पाण्यामुळे जनावरांना जंत होतात. जनावरांना जर अशुद्ध घाण पाणी दिलं जात असेल तर त्यांच्यामध्ये जंतांचा प्रादुर्भाव वाढत जातो. जंतामुळे जनावरे त्यांचं खाद्य नीट पचवू शकत नाहीत. त्यांचं आरोग्य आणि दूध उत्पादनावर विपरीत परिणाम होतात. त्यासाठी जनावरांचे पाणवठे, पाण्याचे हौद नेहमी स्वच्छ असावेत. जनावरांना आवश्यक तेवढं पाणी मिळालं नाही तर त्यांनी खाल्लेलं खाद्य पूर्णपणे पचत नाही. त्याचा त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊन दूध उत्पादनात घट होते. पाण्याचा हौद किंवा पाण्याचे पाणवठे महिन्यातून एकदा चूनखडीने रंगवावेत. जनावरांना एकाच ठिकाणी बांधून ठेवल्यास त्यांना उन्हाळ्यात दिवसातून 5 वेळा आणि हिवाळ्यात दिवसातून किमान 3 वेळा पाणी द्यावं. दुधाळ जनावरांची धार काढल्यानंतर त्यांना पाणी पाजावं. जनावरांना त्यांच्या दैनंदिन वापरापैकी 1/2 पाणी हे दूध दिल्यानंतर आवश्यक असतं. जनावरांना आहार कितीही पोषक आणि समृद्ध असला तरी जनावरांना भरपूर पाणी न दिल्यास खाद्य प्रभावीपणे ठरू शकत नाही. त्यामुळे जनावरांना योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी देणं गरजेचं आहे.